मी चित्पावन संघाच्या एका कार्यक्रमाला गेले होते. चित्रपटसृष्टीतील चित्पावनांचा सहभाग हा विषय होता. कार्यक्रम सांगीतिक ऑडिओ व्हिज्युअल होता. भव्य व्यासपीठावर सादरीकरण चाललं होतं. विषय अर्थातच छान होता. भरपूर संशोधन करून मांडलाही सुंदर रीतीनं होता. गाण्यांच्या अनुषंगानं जुन्या मराठी सिनेमातली दृश्य पाहायला मिळत होती. अगदी रमवून गेले होते. अशा सगळ्या छान छानमध्ये सर्वात लक्ष वेधून घेतलं ते कार्यक्रमाच्या निवेदिकेनं. अत्यंत स्वच्छ वाणी आणि अभ्यासपूर्ण बोलणं, प्रसन्न सुहास्यवदना. कोण बरं ही? उत्सुकता वाटली. चौकशी अंती कळलं की अरे हीच ती धनश्री लेले, आजची आघाडीची व्याख्याती, सूत्रसंचालिका, निवेदिका. मराठी भाषेवरचं तिचं प्रभुत्व थक्क करून टाकणार आहे. आश्चर्यकारक पाठांतर आणि अत्यंत लोभस रूप. हसताना चकाकणारे तिचे पांढरे शुभ्र दात आणि पिंगट डोळे, गालावर पडणाऱ्या खळ्या, सगळ्याचंच मोठं सुरेख मिश्रण आहे. पुन्हा एकदा धनश्रीचा उल्लेख झाला तो सुधीर गाडगिळांकडून. बालगंधर्वमध्ये आम्ही त्यांच्या एका कार्यक्रमाला गेलो होतो. स्टेजवरून त्यांनी धनश्रीच्या कामाची, वकुबाची जाहीर प्रशंसा केली. आता मात्र माझी उत्सुकता शिगेला पोचली. कोण बरं असेल ही? आपल्याला याआधी कशी नाही कळली? संधी मिळेल तिथे मी धनश्री लेलेबद्दल बोलायची, तिची प्रशंसा करायची. एकदा धनश्रीबद्दल मैत्रिणींशी बोलत होते. काय मस्त आहे, काय मस्त बोलते. तर त्या म्हणाल्या, अगं ती तर आपल्या माधवीताईंची मुलगी, माधवी गोखले. वाह, म्हणजे आता आपली अधिक ओळख होणार, म्हणून खुश झाले. हळूहळू माधवीताईंकडून धनश्रीची थोडी माहिती समजली आणि तिची भेट झाली. तिचा लाघवी निगर्वी स्वभाव मनाला स्पर्शून गेला. माणसाचा चांगुलपणा त्याच्या सहवासात दरवळतो, नाही? लढीवाळचा विचार पक्का झाला तेव्हा पहिलं नाव डोळ्यासमोर आलं ते धनश्रीचं. तिनंही चटकन हो म्हटलं आणि तिची मुलाखत घेतली लगेच. धनश्री सांगू लागली तिच्या लढीवाळ बालपणाबद्दल, तिच्या सहज संस्कारांबद्दल, थोडक्यात ती कशी घडत गेली, तिच्या आजच्या यशाला कोण आणि काय कारणीभूत झालं ते अगदी मोकळेपणानं बोलली.
मी धनश्री लेले. आज मी जी काही आहे ना, त्याचं फार मोठं श्रेय जातं माझ्या आजोबांना.
परिस्थितीमुळे ते स्वतः फार शिकलेले नव्हते, पण शिक्षणाची खूप आवड होती. ते अत्यंत ज्ञानी होते. त्यांचं गणित छान होतं, संस्कृत छान होतं. आजोबांमुळे संस्कृत माझ्या सहजपणे कानावर पडलं. ते रोज परवचा म्हणून घ्यायचे, स्तोत्र म्हणून घ्यायचे, त्यामुळे पाठांतराची सवय लागली अगदी सहजपणे. आमच्या घरातलं वातावरण बऱ्यापैकी धार्मिक होतं. सगळे कुळाचार व्यवस्थित पाळले जात असत, सण साजरे होत असत, परंपरांचे, मंत्रांचे अर्थ समजावून सांगितले जात असत. पंचमीला आमच्याकडे पवमान म्हणून देवावर अभिषेक केला जाई. पुढे BAला अभ्यासक्रमामध्ये मला पवमान सुक्त होतं. ते मला जड गेलं नाही, कारण मला ते आधीच माहीत होतं. माझ्यावर असे धार्मिक नित्यकर्मांचे संस्कार होते. मला रोज देवाची पूजा करायला फार आवडते. व्यवसायाच्या निमित्तानं मला अनेकदा घरी यायला उशीर होतो. पूर्वी मी अपरात्री आले तरी घरी येताच पूजा करत असे, कारण त्याशिवाय मला चैनच पडायचं नाही, टोचणी लागायची. अगं, तू जे काम करतेस तीही पूजाच आहे ना एक प्रकारची. नियम म्हणून काही धार्मिक कर्म आपल्या जागी बरोबरच असतात, पण त्यामागचं तत्त्व समजून घेतलं पाहिजे. काही वेळेस इतर व्यग्रतेमुळे ते नियम मोडल्यास अपराधी वाटता कामा नये. पतिराजांनी समजावलं आणि मला ते एकदम पटलं. तेव्हापासून मी बदल केला. त्यामुळे काम म्हणजे परमेश्वराची पूजा ही निष्ठा बळावली आणि कामाची उंचीही वाढली. आजोबांनी लहानपणी माझ्याकडून गीता पाठ करून घेतली होती. श्लोक पाठ करून घ्यायची त्यांची एक वेगळीच पद्धत होती. दररोज सकाळी गीतेतला एक श्लोक पाटीवर लिहून तो आम्हाला सतत दिसेल अशा जागी ते ठेवत असत. माझा भाऊ धनंजय आणि मी तो श्लोक जाता येता बघत असू. त्यामुळे अगदी सहज तोंडपाठ होऊन जाई. रात्री आजोबांना तो म्हणून दाखवायचा. दुसऱ्या दिवशी पुढचा श्लोक. अशी सगळी गीता पाठ झाली आणि पाचवीत असताना संपूर्ण गीता पठणात माझा पहिला नंबर आला. आजही जेव्हा मी काळजीत असते, अडचणीत असते, तेव्हा गीता माझ्या ओठावर येते. त्यामुळे काय होतं ते सांगते. एक गोष्टच सांगते ना, म्हणजे मला जे म्हणायचंय ते कळेल तुम्हाला. एक साधूबुवा आपल्या शिष्यांसह जंगलाच्या वाटेवर चाललेले असतात. पावसाळी दिवस, वाटेत एक ओढा लागतो. भरपूर पाणी असतं त्या ओढ्याला. साधूबुवा ओढा पार करतात आणि मागे पाहतात तर शिष्य अलीकडच्या काठालाच राहिलेत. साधूबुवा एक कमलपत्र पाण्यात टाकतात आणि शिष्य त्या आधारानं ओढा पार करतात. वास्तविक कमलपत्र किती मऊ आणि कोमल, पण त्यांची श्रद्धा मजबूत असते आणि त्यांना तारते. अगदी तसंच मला माहीत आहे की अडचणीतून मार्ग मलाच काढावा लागणार. नुसते गीतेतले श्लोक म्हणून काय होणार ना?
पण त्या पठणातून मला आजोबांवरल्या प्रेमाचं बळ मिळतं आणि ते मला तारून नेऊ शकतं. माझ्यासारखं माहेर कुणा भाग्यवतीलाच मिळतं असं मी म्हणेन. आजी, आजोबा, एक काका आणि आम्ही चौघं एकत्र राहत होतो. एक दिलानं आणि एकोप्यानं. मी संस्कारित झाले ती इथं, माझ्या माहेरघरी. माझ्या माहेरी गोखल्यांच्या घरी देवघरात देवाच्या सुंदर मूर्ती आहेत. जे काही करायचं ते नेटकं आणि मनापासून हे माझ्या बाबांनी मला शिकवलं. देवासाठी साधा हार जरी केला तरी बाबा तो सुरेख करत असत. घरचीच फुलं, पण मध्येच पानं घालायचे, रंगसंगती साधायचे आणि अशी सुंदर माळ करायचे की तो देवघरातला श्रीहरी खुशच झाला पाहिजे. आई देवासमोर, दारासमोर सुंदर रांगोळी काढायची. बालपण संस्कारक्षम असतं. दोन छोटे डोळे जे बघतात ते डोक्यात साठवलं जातं. असेच पावसाच्या थेंबाप्रमाणे एक एक करत कळत नकळत संस्कार माझ्या मनात साठत गेले आणि आज त्यांचं एक आश्वासक तळं झालंय. आईनं दोन पिढ्यातलं अंतर उत्तम रीतीने सांधलं. मोठ्यांचा मानही राखला आणि आमच्या मनाचाही विचार केला. मोठ्यांविषयी कधी अपशब्द उच्चारले नाहीत किंवा अवहेलनाही केली नाही. उन्हाळी सुट्टी नुसती खेळून मजा करून घालवलेली आजोबांना मुळीच मान्य नसायची. कविता पाठ करून घ्या, गणितं सोडवून घ्या, पुढच्या वर्षीचा थोडा अभ्यास करून घ्या असं ते करत असत. मग आम्ही तक्रार करायचो, आई बघ ना ग, आजोबा अभ्यासाला बसवतायत. मग बाहेर माझ्या मैत्रिणी खेळतायत आणि आम्ही घरात पाठांतर करतोय. असू देत. असू दे काय ग, सुट्टी आहे ना ग, हे काय शी. त्यांनी सांगितलंय ना, मग पूर्ण करा आणि मग खेळायला जा. राग यायचा आम्हाला. आमचे मित्रमैत्रिणी खेळतायत बाहेर आणि आम्ही घरात असलं काहीतरी करत बसलोय. तक्रार करायचो आम्ही आईकडे. पण जाऊ दे, नका करू असं ती कधीही म्हणाली नाही. त्यामुळे सुटका नाही आणि आजोबांचं ऐकायचं या गोष्टी नकळतपणे मनावर ठसवल्या गेल्या. माझी आई मला प्रत्येक स्पर्धेत भाग घ्यायला लावायची. मग ती वक्तृत्व स्पर्धा असो, काव्यवाचन, नाट्यवाचन, काहीही असो, भाग घ्यायचाच. बक्षीस मिळवणं हा विषयच नाही, पण त्यानिमित्तानं एक एक विषय तयार होतो हे महत्त्वाचं. एकदा आठवतंय, धनंजय यावेळी पुण्याला होता आणि आम्ही मुंबईला. आई शनिवार रविवार त्याच्याकडे जात असे. माझ्या शाळेत वक्तृत्व स्पर्धा होती आणि आईला भाषण लिहून द्यायला वेळ झाला नव्हता. जाऊ दे, यावेळी नको घेऊस भाग, आई म्हणाली आणि मी फुरंगटून बसले. तिच्या मनाला ते लागलं असावं.
पुण्याला शनिवारी रात्री उशिरापर्यंत जागून तिनं माझ्या जोगत्या शब्दात विषय लिहून काढला. रविवारी रात्री मुंबईला आल्यावर माझ्या हाती सोपवला आणि मी तो पाठ करून मंगळवारी सादर केला आणि पहिलं बक्षीस घेऊन घरी आले. अशी होती आम्हा मायलेकींची जोडी, एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी. माझ्यामध्ये उपजत वक्तृत्व कला होती. आईनं ती फुलवली अगदी मनापासून आणि एका दिशेनं प्रयत्न केले. अनेक व्याख्यानांना आपल्याबरोबर नेलं. उद्देश हा की शब्द कानावरून जावेत, भाषा समृद्ध व्हावी. माझा भाचा शौनकही असं बरंच काही करत असतो आणि त्याला घरच्यांचा पूर्ण पाठिंबा असतो. त्यानं मध्यंतरी सुधामूर्तींच्या कथेवर आधारित घरचाच व्हिडिओ कॅमेरा वापरून मित्रमैत्रिणींसह एक फिल्म बनवली, घरच्या घरी. समोरच्या टेकडीवर आउटडोअर शूटिंग केलं. खूप एन्जॉय करतो तो हे सगळं. तर गंमत आणि प्रोत्साहन म्हणून घरच्यांनी त्या फिल्मचा प्रीमियर शो केला एका मोठ्या हॉटेलात. कमाल आहे की नाही? शौनकसारखी मीही नेहमी प्रोसेसची मजा घेतली. स्पर्धेत भाग घ्यायचा, त्यासाठी मेहनत करायची आणि स्टेजवर जाऊन विषय सादर करायचा, यातच मजा वाटायची. एक प्रकारचं आव्हान वाटायचं. बक्षिसासाठी नाही करायचं हे काही. लहानपणी तर कित्येकदा बक्षिसाचं पाकिट घरात ठेवून मी खेळायला पळालेली असायची. आजही कोणताही पुरस्कार वगैरे मिळाला तर घरात शिरताच मान मरातब बाहेर ठेवून मी ताबडतोब गृहिणी होते. याला आणखीही एक कारण आहे. ते असं की माझं व्यवसायानिमित्त बाहेर जाणं एवढं सोसलं असतं ना घरच्यांनी की वाटतं माझ्या या घरातल्या वेळेवर त्यांचा पूर्ण हक्क आहे. एका स्पर्धेची आठवण सांगते. पहिली दुसरीपासून स्टेजवर जाऊन काहीतरी सांगायचं हे फार आवडायचं मला. आजही खूप आवडतं. पहिलीत होते. गीतेतले श्लोक म्हणायची स्पर्धा होती. मी एक श्लोक विसरले पण गडबडले नाही. स्टेजवरूनच आजोबांना विचारलं, काय हो आजोबा? त्यांनीही बसल्या जागेवरून सांगितला श्लोक आणि माझी गाडी पुढे सुरू झाली. विसरलं जाऊनही पहिलं बक्षीस मिळालं मला. कदाचित परीक्षकांना माझा प्रामाणिकपणा आवडला असेल, माहीत नाही. खरंच किती निरागस असतात मुलं. भीड भीती शिवत नाही त्यांच्या मनाला आणि कर्मफलाचंही टेन्शन नसतं. आपण असं करू शकलो तर? शाळेत असताना आईनं विषय लिहून द्यायचा हे ठरलेलं होतं. आई लायब्ररीत जाऊन माहिती काढून आणायची. लहान मुलांच्या तोंडी शोभेल अशा भाषेत लिहून द्यायची. नाहीतरी अशाच असतात ना शाळेतल्या स्पर्धा. मुलांना त्यामुळे समूहासमोर काय आणि कसं बोलायचं हे आपसूक समजतं. बाबांची आणि आईची सुद्धा शिकवण होती, जे करायचं ते नेटकं अशी. त्यासाठी भरपूर अभ्यास आणि सराव करायचा असं सांगत असत दोघंही. आवडीचं काम करावं असंही त्यांना प्रकर्षाने वाटे.
मला संस्कृत भाषा आवडे तशी इंग्रजीही मला आवडत होती. इंग्रजीला स्कोप जास्त आहे असा अनेकांचा सल्ला होता. रुईया कॉलेजमध्ये प्रवेश घेताना फॉर्ममध्ये मी तसं लिहिलंही होतं. पण आईनं मला ते खोडून संस्कृत घ्यायला लावलं. तिचं मत मी संस्कृतमध्ये अधिक प्रगती करू शकेन असं होतं. व्यावहारिकतेपेक्षा समाधान महत्त्वाचं, आई म्हणाली आणि मी तिचं ऐकलं. हल्लीची मुलं मात्र असं ऐकतीलच असं नाही. अगदी माझ्या लेकीचीही खात्री देता येणार नाही. नवी पिढी स्मार्ट आहे आपल्यापेक्षा. मी आईचं ऐकलं, त्याचा आज मला खूप फायदा होतोय. मी जो व्यवसाय म्हणून निवडलाय त्यामध्ये. व्याख्यानं वगैरे तर आहेतच, पण निवेदन करतानाही मला सहजपणे दाखले देता येतात. याला कारण म्हणजे संस्कृतचं ज्ञान आणि पाठांतराची सवय. माझा एक मित्र म्हणतो, Dhanashree, तुझं निवेदन इतरांपेक्षा वेगळं होतं, कारण एक मूलभूत फरक आहे. तो असा की इतर निवेदक विषयानुरूप नंतर अभ्यास करतात. तुझा पुष्कळसा अभ्यास आधीच झाला आहे, निवेदन नंतर येतं. यात खरंच तथ्य आहे? असेलही. संस्कृत तशी खूप समृद्ध भाषा आहे आणि त्या भाषेच्या वापरामुळे बोलण्याला एक प्रकारचं वजन प्राप्त होतं. मी नुसत्या क्रमिक अभ्यासक्रमावर मात्र अवलंबून राहिले नाही. अवांतर वाचन खूप केलं. विविध व्यक्तींची मदतही घेतली. विशेष म्हणजे अनेकांनी मनापासून मदत केली. आपण काहीतरी बनण्यामागे अनेकांचे कष्ट असतात हे अगदी खरं आहे. माझ्या मनात अपार कृतज्ञता आहे अशा व्यक्तींबद्दल. मी टिळक महाराष्ट्र विद्यापीठात संस्कृतमध्ये BA करत असतानाची एक गंमत सांगते. अभ्यासाशी निगडीत नाही, जरा निराळीच आहे. त्या काळी माझे केस छान लांब होते. काय बुद्धी झाली कोणास ठाऊक. एकदा मैत्रिणीनं आणि मी केस कापले. शिक्षा म्हणून माझ्याशी अनेक दिवस आईबाबा बोलले नाहीत. तू कशासाठी गेली आहेस आणि काय केलंस असं त्यांचं म्हणणं होतं. आईला मुळात केस कापलेले, मोकळे सोडलेले आवडतच नाहीत. आईची जरब होती आणि अजूनही आहे. आजही माझ्या व्याख्यानाला आई आली असली तर मी तिच्याकडे बघत नाही. तिच्या चेहऱ्यावरचे बदललेले भाव ताबडतोब लक्षात येतात. त्यामुळे आता नको, घरी गेल्यावर काय ते बघू असा विचार करते. माझ्या माहेरी आम्ही 7 जण एकत्र होतो. शिवाय घरात येणं जाणंही खूप असे. आम्ही तसे खाऊन पिऊन सुखी होतो, मात्र मध्यमवर्गीय होतो. मला जर्मन शिकण्यासाठी कॉलेजात प्रवेश घ्यायचा होता. 800 रुपये फी होती. माझ्या बाबांनी ती दिली अगदी न बोलता. पण मलाच खूप संकोच वाटला. खरं तर बाबा म्हणाले देखील, अगं संकोच का वाटतोय तुला, ही इन्व्हेस्टमेंट आहे असं समज.
तरीही मला वाटतच राहिलं की परवडत नसताना बाबा माझ्यासाठी हे करतायत. भावाची इंजिनिअरिंगची फीसुद्धा होतीच. परिणाम असा झाला, मी आजारी असले तरीही एक दिवससुद्धा कॉलेज बुडवलं नाही. झटून अभ्यास केला आणि तिन्ही वर्षी कॉलेजमध्ये पहिली आले. आम्ही कुर्ल्याला ब्राह्मणवाडीत राहत होतो. आमच्या तिथं वातावरण एकदम छान होतं. माझा जन्म राजावाडीतला आणि शाळा चौथीपर्यंत जवळची शिशुविहार. चौथीनंतर मात्र सायनची साधना विद्यालय. आमच्या ब्राह्मणवाडीत आम्हाला कोणाच्याही घरात मुक्त प्रवेश असे. कोणाच्याही घरच्या आरत्यांमध्ये, भोंडल्यांमध्ये कधीही सामील होता येत असे. त्यामुळे आजही मला सहजपणे माणसात मिसळता येतं. किंबहुना परकं वाटतच नाही कोणी. गणपती उत्सवाच्या वेळी कार्यक्रमाच्या निमित्तानं स्टेजवर जायला शिकले. स्टेजची भीती कधी मनाला शिवलीच नाही. थोडं उपजतही असेल. मला आठवतंय, अगदी लहानपणी मी मित्रमैत्रिणींना समोर बसवायची आणि माईकसारखी तोंडासमोर काठी घेऊन बोलायची. त्यांनी ऐकलंच पाहिजे, नाहीतर खेळायला घेणार नाही अशी दादागिरीही करायचे मी. माझे पहिले श्रोते मी असेच जबरदस्तीने मिळवले आहेत. आणखी एक आठवण सांगते. सातवी आठवीत असेन मी त्यावेळी. शाळेत काव्यलेखन स्पर्धा होती. त्या स्पर्धेसाठी मी एक इंग्रजीत लिहिलेली स्वरचित कविता पाठवली होती. मुलांनी पाठवलेल्या कवितांचा एक गठ्ठा कवी शंकर वैद्य एक दिवस आमच्या शाळेच्या असेंब्ली हॉलमध्ये घेऊन आले. बघा, मी एवढ्या कविता वाचल्या आणि आता नंबर सांगणार आहे, असं म्हणत ते निकाल जाहीर करू लागले. तिसरा, मग दुसरा. मी अगदी सहजपणे ऐकते. अपेक्षा, धडधड वगैरे काहीच नाही. आणि पहिला नंबर आहे कवयित्री धनश्री गोखले हिचा. हिनं इंग्रजीत कविता लिहिलीये आणि हिच्या इंग्रजीवर प्रभाव जाणवतोय तो जुन्या अभिजात इंग्रजीचा, शंकर वैद्य सर म्हणाले. मी आनंदित झाले, कारण त्यांनी मला कवयित्री म्हटलं होतं. आणि जुनं इंग्रजी ते कुठून आलं? आजोबांकडून. कारण तेच आम्हाला डॅफोडिल्स वगैरे पाठ करायला लावत असत. खरं तर अगदी लहानपणापासून मी शब्दांची जुळवाजुळव करत असे. ट ला ट, प ला प, कविता होते आपोआप. एकदा आईच्या सांगण्यावरून मी विसुभाऊ बापटांना एक कविता पाठवून दिली होती. कोणत्या तरी एका संमेलनाचे ते अध्यक्ष असताना त्यांनी मला तिथं माझी कविता वाचायला बोलावलं होतं. अशा गमती जमती एक एक. त्यावेळी जे पेरलं ते आता उगवतंय.
आता मी शब्दांकन करते, कविता लिहिते, अनेक विषयांची संहिता लिहिते, नृत्यनाटिकासुद्धा लिहिते. श्रीधरजींना म्हणजे श्रीधर फडकेंना परवा शंकरावरचं एक कवन हवं होतं. रात्रभर विचार करत होते आणि अचानक सकाळी उठताच मला ओळी सुचल्या. उत्तुंग तुंग कैलास शैल पर बैठा है एक योगी महान, पुनित पावन और शुभंकर स्थान धरा पर और कहाँ. हे कुठून येतं सगळं? मला वाटतं बाळपण नावाच्या अद्भुत पोतडीतून. संस्काराचे, अनुभवांचे अनेक शंख, शिंपले, काचा, मणी आपण अगदी सहजपणे साठवलेले असतात या पोतडीमध्ये. अनेक वेळा उजळूनही ठेवलेले असतात. आता मोठेपणी गरज लागेल तसा एक एक करून आपण हा खजिना उपसतो आणि उपयोगात आणतो. माझं पाठांतर करून घेतलं आजोबांनी, वक्तृत्वकला जोपासली आईनं, वडिलांमुळे नेटकेपणा आणि हाती घेतलेलं काम तडीस नेण्याचा संस्कार झाला. आणि या सगळ्या शिदोरीसह मी आज व्याख्याती म्हणून, निवेदिका म्हणून पाय रोवून उभी आहे. खरंच मी घडले ती या सगळ्यांमुळे. माझा या सर्वांना, त्यांच्या स्मृतींना नमस्कार.
सादरीकरणाच्या दिशेनं मीही मोराची नाही पण कावळ्याची चार पावलं नक्की टाकलेत. लहानपणीची मी अशीच बोलकी आणि धीट होते. स्टेज माझ्या अंगात संचारायचा जणू. प्रकाश झोतामध्ये आपण उभे आहोत आणि सगळा फोकस आपल्यावर आहे ही कल्पना फारच सुखद असायची. आई झोकदार फ्रॉक शिवायची. इंग्रजी माध्यमामुळे मी फाड फाड इंग्रजी बोलायची. लग्नकार्यामध्ये सगळी एकत्र जमली की माझा स्टेज परफॉर्मन्स ठरलेला. पाचवीपर्यंत दरवर्षी गॅदरिंगमध्ये सहभाग असायचा. कॉलेजला असताना अधूनमधून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पण केलंय. स्टेशनवरची अनाऊन्समेंट ऐकली की वाटायचं आपण हेही करू शकतो. पण पुढे अरे संसार संसार. माझे योगगुरू अण्णा व्यवहारे अत्यंत गुणग्राहक होते. मी योगशिक्षकाचं ट्रेनिंग घेत होते. त्या दरम्यानी ते एकदा मला म्हणाले, तुमचा आवाज, शब्दफेक चांगली आहे, आश्वासक आहे. तेव्हापासून पुन्हा आत्मविश्वास वाढला आणि मुद्दाम आवाज उसना देण्याचं म्हणजे व्हॉइस ओव्हरचं प्रशिक्षण घेतलं. काही विषय तयार करून आता मीही छोटी निरूपणं करायला लागले.